आपण म्हणतो जीवन हे क्षणभंगूर आहे, मग ते जगून घ्यायला नको का? आपल्या आजूबाजूला इतकी सुंदर ठिकाणं असतात आणि आपल्याला त्याची कल्पनाही नसते.
कामातून एखाद दोन दिवसाची सुट्टी भेटली की आपण हातात असलेल्या मोबाईल नामक खेळण्यात गुगल करायला लागतो की फिरायला जाण्यासारखी ठिकाणं कोणती, आणि मग त्यातून दूरवर असलेली कोणती तरी गर्दीची ठिकाणं शोधून काढतो आणि मग नको इतकी गर्दी, सिग्नल्स, हॉर्न या सगळ्यामध्ये अक्षरशः डोकं दुखून परत येतो. पण आज आपण असं काही करणार नाही आहे. आपण चाललोय एका सुंदर आणि शांत अशा ठिकाणी. आपण चाललोय आपल्याच सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात सह्याद्री पर्वतांमध्ये धबधब्याखाली असणाऱ्या श्री क्षेत्र धारेश्वर या मंदिरात. इथे जाण्याचा रस्ता हा पाटणमधून जातो. जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर मुंबईवरून पुणे, शिरवळ, सातारा, नागठाणे, तारळे, जळव असं करत करत मंदुरी आणि मग दिवशी या गावातून धारेश्वर. बेसिकली तुम्ही कुठूनही आलात तर पाटणमधून दिवशी या गावात जायचं आणि तिकडून धारेश्वरला रस्ता आहे. पाटण क्रॉस केलं की तुम्हाला ठिकठिकाणी श्री क्षेत्र धारेश्वर असे बोर्ड बघायला मिळतील. धारेश्वरला जाण्याचा रस्ता म्हणजे अगदी निसर्गाच्या कुशीत शिरणं असंही म्हणता येईल. इथे आलं ना की आपल्या रोजच्या जीवनातल्या सगळ्या कटकटी, सगळी धावपळ, गडबड, गोंधळ हे सगळं अगदी विसरून जायला होतं आणि मन अगदी शांत होतं. थेट देवस्थानापर्यंत डांबरी रस्ता आहे, त्याच्यामुळे कारनेही तुम्ही अगदी आरामात प्रवास करू शकता. डोंगरात कुठे प्रवास करायचा म्हटलं की आपल्याला हीच काळजी असते की वरती गाडी म्हणजे कार जाईल का. इथे उभ्या उभ्या ही एस टी दिसली, पाटण तारळे एस टी. याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की कार अगदी व्यवस्थित वरतीपर्यंत जाऊ शकते. चला आपण पुढचा प्रवास चालू करूया. जातानाचा रस्ता इतका सुंदर आहे, इतकी हिरवळ आणि सीनरी इतकी छान आहे की आमची ही चिल्लर पार्टी पहिल्यांदाच बडबड न करता शांतपणे बाहेरची सीनरी एन्जॉय करत बसली आहे. आत्ता आपण पाटणमध्ये एंटर करतोय आणि हे उजव्या बाजूला जे दिसतंय ते पाटणमध्ये फेमस असलेल्या सकस दुधाची मुख्य शाखा. इकडे कधी आलातच तर सकसचे पेढे नक्की खाऊन बघा. आत्ता आपण पाटणमध्ये आहे आणि ज्या रस्त्यावर आहे हा कराड चिपळूण रोड आहे. उजव्या बाजूला पाटणचं एस टी स्टँड आहे.
पाटण क्रॉस केल्यानंतर वरती डोंगरात रस्ता थोडासा खराब झालेला आहे, पण हे मला वाटतं अगदी साडेतीन चार किलोमीटरचं अंतर असेल जे जिकडे रस्ता खराब झाला आहे. पण ना रस्त्याच्या बाजूला असलेली ही छोटी छोटी पिवळ्या रंगाची फुलं इतकी सुंदर दिसत होती आणि इतकी छान बहरली होती की ही फुलं बघताना आम्ही त्या खराब रस्त्याचं दुःख अगदीच विसरून गेलो. आणि आता आपण फायनली पोचलोय धारेश्वर मंदिराजवळ. धारेश्वर, धार आणि ईश्वर. मंदिरावर धबधब्याच्या स्वरूपात पडणारी पाण्याची संततधार म्हणून या मंदिराचं नाव धारेश्वर.
तर आपण फायनली इथे पोहोचलोय धारेश्वरला. येतानाचा रस्ता, अर्धा रस्ता खूप छान आहे. निसर्ग तर आपण पाहिलाच, खूप सुंदर आणि खूप मनमोहक असं व्ह्यू आहे, सिनरी आहे. थोडाफार रस्ता पोहोचतानाच खराब आहे, बट इथे एकदा पोहोचल्यानंतर it's worth.
इथे देवींच्या खूप सुबक अशा मूर्ती आहेत. इथे दर्शन घेऊन पुढे गेलं की ते त्या तिकडे जे दिसतंय अगदी धारेखाली तो मंदिराचा एंट्रन्स आहे. चला आपण मंदिराकडे जाऊया. इथे बाहेरच मंदिरात जाण्याचे काही नियम लिहिलेले आहेत आणि आतमध्ये एंटर केलं तर इथे काहीतरी बांधकाम करून घेतलेलं आहे. विचारल्यानंतर कळालं की इथे सेवा करणारे जे पुजारी आहेत त्यांचं किचन आणि घर इथे बांधून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे घळीत आतमध्ये मंदिर बनवलेलं आहे. इथे असलेल्या शिवलिंगाचं नाव आदिलिंग. या शिवलिंगाबद्दल असं सांगितलं जातं की दरवर्षी या लिंगाची उंची गहूभर वाढते. जुन्या काळात पुजारी खाली उतरून पूजा करायचे. आता तिथे चढण्यासाठी साडेचार पायऱ्या बनवल्या गेल्यात. म्हणजे पूर्वीची मूळ जागा आणि सध्याचं ठिकाण यात पाच फुटाचं अंतर आहे. म्हणजेच एवढं ते शिवलिंग वाढत गेले आणि ते दरवर्षी वाढतं. हेच ते शिवलिंग ज्याच्याबद्दल असं सांगितलं जातं की दरवर्षी याची उंची तसूभर वाढते. हे ठिकाण शंकराची जी इतर ठिकाणं आहेत, अमरनाथ वगैरे, तितकंच हे ठिकाणही प्राचीन आहे असं म्हटलं जातं. इथे या सप्तजल देवता म्हणजे साती असरा यांच्याही मूर्ती आहेत. मंदिराच्या मध्यभागी हे एक शिवलिंग, तीन नंदी आहेत आणि येथे काही समाधीही आहेत. या समाधीला गुरुगादी म्हणतात. इथे असणारे पुजारी इथे सतत सेवा आणि साफसफाई करत असतात, त्याच्यामुळे मंदिर अगदी स्वच्छ आहे.
पांडव काळात येथे पांडवांनी अधिष्ठान आणि वास्तव्य केलं, म्हणून इथे पांडवांचीही पूजा केली जाते. मूल न होणाऱ्या जोडप्यांसाठी नवसाचे ठिकाण म्हणून हे प्रसिद्ध आहे. कपिलाषष्ठी आणि रामनवमीच्या दिवशी मूल न होणारी जोडपी पहाटे तीन वाजता एक विशिष्ट प्रकारची पूजा इथे करतात. इथे पाच पांडवांसोबत श्रीराम, लक्ष्मण, वीरभद्र, आदिश्वर बाबा ज्यांनी श्रीरामांना दीक्षा दिली होती आणि श्री केदारनाथ यांच्या मूर्ती आहेत. श्री धारेश्वरची आख्यायिका अशी की महाभारतात श्रीरामांनी रावणाचा वध केला. रावण म्हणजे कट्टर शिवभक्त आणि शिवभक्ताचा वध केला या गोष्टीचं प्रायश्चित करण्यासाठी म्हणून श्रीराम या धारेश्वरच्या मंदिरात आले. दीक्षा प्राप्त करताना श्रीरामांनी आपले स्वतःचे शिर शिवशंभूंना अर्पण केले, म्हणून इथे श्रीरामांचं शिर आहे. या गुहेच्या वरती श्रीरामांचं धड दगडी स्वरूपात आहे असं म्हटलं जातं. श्रीरामाने रावणाचा वध कपिलाषष्ठीला केला, त्यामुळे जेव्हाही कपिलाषष्ठी असते तेव्हा श्रीरामाच्या त्या दगडी धडातून दूधगंगा वाहते असं म्हटलं जातं. हे ठिकाण शंकराच्या अमरनाथ सारख्या इतर ठिकाणा इतकंच प्राचीन आहे असं म्हणतात. असंही सांगितलं जातं की जुन्या काळात इथे असलेल्या पाताळ गंगेत लिंबू सोडला तर तीन दिवसांनी तो लिंबू थेट कोल्हापूरच्या रंकाळा तलावात मिळायचा. मंदिराच्या बाहेर हा पाण्याचा धबधबा बाराही महिने चालू असतो असं म्हणतात. हे पाणी कुठून आणि कसं येतं, हा धबधबा कसा वाहतो इथे, हे आजपर्यंत कुणाला कळालेलं नाहीये. या ठिकाणाला दक्षिण काशी किंवा साताऱ्यातली काशी असंही म्हटलं जातं. इथे दर्शन घेतलं तर काशीला गेल्याचं पुण्य लाभतं अशी वदंता आहे.
फायनली खूप दिवस प्लॅन होत असलेलं धारेश्वरचं मंदिर आज आमचं झालेलं आहे कम्प्लीट. आज आम्ही इकडे दर्शन केलं. येतानाचा रस्ता बघता बघता आम्ही खूप कंटाळलो होतो, असं वाटलं होतं कधी एकदा पोहोचणार. तसं रस्ता खूपच सुंदर आहे, पण थोडंसं लांब होतं म्हणून. अं, पण इथे एकदा आल्यानंतर स्वर्गातल्यासारखा अनुभव येतोय, अक्षरशः स्वर्गातल्यासारखं. इथे निसर्ग आणि बघायला इतकं सुंदर ठिकाण आहे हे, इतकं सुंदर, खरंच विश्वास बसत नाहीये की अं, सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात इतकी सुंदर सुंदर ठिकाणं आहेत व्हिजिट करायला. बाळा, कसं वाटलं तुला आज इकडे येऊन?
मला खूप छान वाटलं आणि निसर्ग पण खूप छान होता.
तर आपण धारेश्वर मंदिरात दर्शन घेतलंय आणि आता आपण परतीचा प्रवास करणार आहे. मला असं वाटतं की आयुष्यात असणारी रडगाणी तर रोजच असतात, पण हे कधी जगणार? घरातून बाहेर पडा, खूप खूप फिरा, खूप हसा, आनंदी जीवन जगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.